पंचक्रोशीतील पवार साहेबांवरती प्रेम करणारे सर्व सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सर्वप्रथम उंडवडी पंचक्रोशीत जमलेल्या उपस्थित सर्व ग्रामस्थांचं, सामाजिक कार्यकर्ते, सरपंच, माजी सरपंच या सर्वांचं उंडवडी गावाच्या वतीने सहर्ष असं स्वागत करीत आहे. गरुडा इतके उंच उडता येत नाही म्हणून चिमणी कधीच उडायचे सोडून देत नाही. गरुडा इतके उंच उडता येत नाही म्हणून चिमणी कधीच उडायचे सोडून देत नाही. स्वतःवर विश्वास सन्मानित करण्यात येत आहे. सोनवडी सुपेचे ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सोनवडी सुपेच्या ग्रामस्थांच्या वतीने पवार साहेबांना सन्मानित करण्यात येत आहे. उंडवडी सुपे ग्रामस्थांच्या वतीने पवार साहेबांना पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात येत आहे.
त्यांना मोलाची अशी साथ दिली. आज उंडवडीकरांसाठी पवार साहेब हा एक पक्ष होता. आजही पवार साहेब आपल्या गावामध्ये त्यांच्या सर्व सहकाऱ्यांची आस्थेने चौकशी यांचं मी आज समस्त पंचक्रोशीतील नागरिकांच्या वतीने सहर्ष असं स्वागत करते. भारतीय राजकीय क्षेत्रामध्ये कर्तबगार, कणखर आणि कुशल नेतृत्व तळागाळातल्या
सन्मानित करण्यात येत आहे. सोनवडी सुपेचे ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सोनवडी सुपेच्या ग्रामस्थांच्या वतीने पवार साहेबांना सन्मानित करण्यात येत आहे.